जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार Sharad sonone यांनी सार्वजनिक मंचावर महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक Ashok uike यांच्या संदर्भात अत्यंत अपमानजनक, अशोभनीय आणि अवमानकारक भाषा वापरल्यानं आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आदिवासी विकास परिषद झरी तालुका यांच्या वतीनं तहसीलदार झरी जामणी यांच्याकडे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis यांना उद्देशून निवेदन सादर करण्यात आलंय. या वक्तव्यातून पूर्ण आदिवासी समाजाचा अपमान झाल्याचा आरोप समाज बांधवांनी केलाय. आमदार Sharad sonone यांनी आपल्या वक्तव्याबद्दल सार्वजनिक माफी मागावी, विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी, ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात यावा, समाजात तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यावर कायदेशीर कारवाई करावी, भविष्यात कोणताही नेता जात, धर्म, समाजाबद्दल अपमानजनक भाषा वापरणार नाही यासाठी प्रशासनानं कठोर उपाययोजना कराव्यात. या निवेदन प्रसंगी गोपाल मडावी उपसरपंच, पांडुरंग पोयाम, विठ्ठल उईके, नामदेव कोहचाडे, दत्ता परचाके, मनोहर कुंबरे, नागेश सोयाम, देवानंद सुरपाम, मदन गेडाम, बापूराव अत्राम, लक्ष्मण एडमे, गोपाल चांदेकर, नानाभाऊ कोडपे, लक्ष्मण कुंबरे, रुपेश अत्राम, जगदीश तुमराम तसेच असंख्य आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. निषेध नोंदवत आमदार Sharad sonone यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. India news R seven, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार भाऊ, आपलं नाव काय?
गोपाल नामदेव मडावी, कारेगाव, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ.
साहेबांनी निवेदन दिलं, कशामुळे दिले?
माननीय प्राध्यापक अशोकजी उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री यांच्यावर जे अपमानकारक जे भाष्य केलेले आहे त्या उद्देशानं तमाम आदिवासी समाजातून झरी जामणीमधून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत की जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरदजी शरदजी सोनवणे यांनी सार्वजनिक मंचावर येऊन माननीय आमदार अशोकजी उईके साहेब यांच्याबद्दल एक एकदम खालच्या स्तराची शिवीगाळ केली त्यांनी. त्या उद्देशानं आम्ही इथं एकत्रित आलेलो आहोत. येण्याचं कारण एवढंच की जे एखादी मंत्र्याचा केवळ मंत्र्याचा अपमान नसून तो तमाम आमच्या आदिवासी समाजाचा अपमान आहे व तसेच अस्मितेचा व स्वाभिमानाचा घोर अपमान आहे. त्या उद्देशानं माननीय शरद शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हावा व त्यांनी सार्वजनिक मंचावर येऊन तमाम आदिवासी समाजाची माफी मागावी याकरता आम्ही इथे निवेदन दिलेलं आहोत. आदिवासी समाज हा शांतप्रिय आहेच आणि पुढे देखील असणार, परंतु आम्ही अपमानजनक असे भाष्य आम्ही कदापि सहन केलं जाणार नाही. त्या दृष्टीने आज रोजी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहोत आणि जेव्हाही लढण्याची, न्याय मिळवण्यासाठी लढण्याची वेळ येईल त्यावेळेस आम्ही सतत लढा देण्यासाठी तयार राहू.
Sharad sonone यांच्यावर गुन्हा दाखल झाला. Sharad sonone यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.